नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पदभरती 2025ची मित्रांनो सरळ सेवा पदभरती जाहिरात आज सकाळीच त्याची शॉर्ट नोटिफिकेशन देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि याचे ऑनलाईन अर्ज जे की आजपासून मित्रांनो सुरू होत आहे, ज्याचे आपण तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सविस्तर व अप टू डेट माहिती आपण मिळवून दिलेली आहे मित्रांनो. तर बरेच विद्यार्थी PYQ base question व त्यासोबतच जे काही आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पद भरती करता त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार व पॅटर्ननुसार आपण सुरू करत असतो. त्या पद्धतीने मित्रांनो आपण आजपासून धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी देखील आपली आजपासूनची सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरता स्पेशली आपण जे आहे संपूर्ण काही कव्हर करत आहोत मित्रांनो. जे गट ब आणि गट क चे संवर्ग आहे त्यामध्ये गट ब साठी आपण स्पेशली सिरीज सुरू करणार आहोत आणि गट क साठी देखील आपली आजपासून स्पेशली सिरीज आपण सुरू केलेली आहे मित्रांनो. तर विस्तृत जाहिरात मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देण्यात येणारी असेल आणि तसंच आपले ॲप जर तुम्ही डाउनलोड केलं नसाल तर ॲप देखील डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दोन्ही लिंक मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला भाग 1 आहे, जे की आपण हे प्रश्न पाहत आहोत आणि सर्व काही प्रश्न अतिशय ना अतिशय इम्पॉर्टंट आहे. तुमच्या परीक्षेमध्ये देखील हे प्रश्न 100% तुम्हाला मित्रांनो विचारली जाणारे असणारे आहे, त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, महाराष्ट्रात धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आली? तर जे महाराष्ट्रामध्ये जे आहे धर्मादाय आयुक्तालय जे आहे त्याची स्थापना जी आहे कोणत्या कायद्याअंतर्गत झाली आहे किंवा करण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950, ज्यालाच की महाराष्ट्र सार्वजनिक विध्वस्त अधिनियम असं देखील म्हणतात, पण इंग्लिशमध्ये त्याची नोंद जी आहे ती बॉम्बे या नावाने केली गेलेली आहे, त्यामुळे मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम असं जे थोडक्यामध्ये त्याचं उत्तर होणार असेल. या 1950च्या कायद्यान्वये जे आहे थोडक्यामध्ये आयुक्तालयाची या स्थापना झाली आहे, धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना झालेली आहे. हा एक IMP question आहे, तुमच्या परीक्षेमध्ये यावर प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 2 असा आहे, धर्मादाय आयुक्तालयाचे मुख्य कार्य काय आहे? तर या आयुक्तालयाचं जे मुख्य कार्य जे की कोणतं आहे, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की सार्वजनिक ट्रस्टचे नोंदणीकरण व देखरेख करणे हे जे आहे धर्मादाय आयुक्तालयाचे मुख्य कार्य आहे. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 3 असा आहे, धर्मादाय आयुक्तालयाचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की मुंबई या ठिकाणी जे आहे धर्मादाय आयुक्तालयाचे मुख्यालय आहे. ऑप्शन बी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला क्वेश्चन नंबर 4 असा आहे, महाराष्ट्र राज्यात धर्मादाय आयुक्तालयाचे किती प्रादेशिक कार्यालय आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की सी, थोडक्यात क, जे की 12 कार्यालय आहेत. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला 5वा असा आहे, मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950 अंतर्गत कोणत्या संस्थांच्या नोंदी बंधनकारक आहेत? तर कोणत्या संस्थांच्या नोंदी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सार्वजनिक ट्रस्ट. आता जेवढे काही सार्वजनिक ट्रस्ट आहेत त्यांची जी आहे या अधिनियमाअंतर्गत ज्यांची नोंदणी असणे बंधनकारक आहे. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही धर्मादाय आयुक्तालयाच्या निरीक्षक किंवा वरिष्ठ लिपिक व इतर कोणत्याही पदासाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल आणि तुम्हाला ही एक्झाम कोणत्याही परिस्थितीमध्ये क्रॅक करायची असेल तर मित्रांनो त्यासाठी आपण स्पेशली लाईव्ह प्लस आपण रेकॉर्डेड एक बॅच आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कोर्सेस तर मिळतीलच, त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला त्यामध्ये 10 PDF taste मिळतील, त्यासोबत 10 ऑनलाईन टेस्ट मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही ऑनलाईन टेस्टचं विश्लेषण देखील आपण प्रोव्हाइड करून देणार आहोत. मित्रांनो जर तुम्ही अजूनही ती आपली स्पेशली बॅच सध्याला ऑफर प्राइसमध्ये आपण 549 रुपयामध्ये फक्त आपण 549 रुपयामध्ये आपण ही बॅच तुमच्यासाठी ऑफरमध्ये पहिल्या 100 विद्यार्थ्यांना आपण ठेवलेली आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपली ही बॅच जॉईन केली नसेल तर लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण काही परीक्षा पास करण्यापर्यंत मित्रांनो मार्गदर्शन केलं जाणार असणार असेल. प्रत्येक विषयाचं देखील आपण त्यामध्ये नॉलेज तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आपली लगेचच्या लगेच ॲप डाउनलोड करावी लागणारी असेल. ॲपमध्ये तुम्हाला संपूर्ण कंटेंट इंटिग्रेटेड मिळणार असेल. आणि मित्रांनो तुम्हाला कोणत्या बुक्सची देखील अजिबात गरज पडणारी नसेल, कारण का त्यामध्ये आपण ई बुक जे आहे आपली ऑलरेडी त्यामध्ये आपण इंटिग्रेट केलेली आहे तुम्हाला अभ्यासनासाठी. ई बुक असल्यामुळे तुम्हाला कोणत्या बुक्स देखील गरज पडणारी नाही. फक्त आपली ॲप डाउनलोड करा, त्यामधून कोर्स मिळवा आणि मित्रांनो तुम्ही चांगल्या व उत्तम तयारीला त्या ठिकाणी लागू शकता. मित्रांनो तर तुम्हाला जर ही एक्झाम क्रॅक करायची असेल तर नक्की आपला कोर्स जॉईन करा मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला सर्व काही या ऑफर प्राइसमध्ये आपण प्रोव्हाइड करत आहोत. मित्रांनो जर आपला आपला कोर्स घेतला तर तुम्हाला कोणतेही 2000, 1500, 1900 रुपयाचे कोर्सेसची अजिबात गरज पडणारी नसेल, हे एक लक्षात ठेवून घ्या. त्यामुळे ज्यांना जॉईन करायचं आहे लगेचच्या लगेच डाउनलोड करून घ्या. त्यानंतर आपला क्वेश्चन नंबर 6 असा आहे, विंध्यशक्ती खालीलपैकी कोणत्या राजवंशातील आहे? जी विंध्यशक्ती आहे ती, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की वाकाटक राजवंशातील आहे विंध्यशक्ती. हा प्रश्न थोडक्यामध्ये तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. हा एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे. वाकाटक या राजवंशातील आहे. ऑप्शन अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक 7वा असा आहे, कोणत्या घटना दुरुस्ती अधिनियम भारतीय राज्यघटनेच्या जे की प्रस्तावनेत अखंडता हा शब्द जोडला गेला? तर अखंडता हा शब्द जो आहे तो कोणत्या घटना दुरुस्ती अधिनियमाअंतर्गत? तर याचं उत्तर जे आहे प्रश्न 7वा, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की 42वी घटना दुरुस्ती. तर 42व्या घटना दुरुस्ती नुसार जे काही प्रस्तावनामध्ये जे काही आपल्या राज्यघटनाची त्यामध्ये अखंडता हा शब्द जोडला गेलेला आहे. तर 42वी घटना दुरुस्ती कधी झाली असा प्रश्न जर तुम्हाला विचारला ती आहे 1976 साली. 1976 साली 42वी घटना दुरुस्ती झालेली आहे. त्यानंतर प्रश्न 8वा आपला, ग्रामीण उद्यमी योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली होती? तर ग्रामीण उद्यमी योजना, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय याने सुरू केली होती. त्यानंतरचा प्रश्न 9 आपला, काकतीया रुद्रेश्वर मंदिर भारताच्या कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की तेलंगणा या राज्यामध्ये हे जे आहे ते मंदिर आहे, काकतीया रुद्रेश्वर मंदिर. त्यानंतर प्रश्न आपला 10वा, पहिला कीर्तिवर्मन हा खालीलपैकी कोणत्या राजवंशातील आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की चालुक्य या राजवंशामधील आहे. आपल्या ई बुक्समध्ये हे संपूर्ण काही तुम्हाला हिस्ट्री वगैरे कव्हर आपण करून दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला याचे असे प्रश्न पाहून जास्त गोंधळण्याची गरज नाही, कारण का जेव्हा आपण हिस्ट्री व्यवस्थितरित्या वाचन करतो त्यावेळेस आपल्याला हे संपूर्ण काही समजून जाईल मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न 11वा, भारतातील चिपको आंदोलन हे खालीलपैकी कशाच्या संवर्धनाशी संबंधित आहे? चिपको आंदोलन खूप गाजलेलं आहे हे चिपको आंदोलन. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की जंगलामधील जे वृक्षतोड होती ती थांबवण्यासाठी ही चालू करण्यात आलेली चळवळ होती एक चिपको आंदोलन, जे की कुठे झालेलं आहे असा प्रश्न आल्यास याचं उत्तर आहे उत्तराखंड राज्यामध्ये. उत्तराखंड राज्यामध्ये ही जी आहे चिपको आंदोलनाची चळवळ सुरू झालेली आहे. कधी म्हटल्यास ते आहे 1970 साली. 1970 मध्ये जे आहे थोडक्यामध्ये उत्तराखंड राज्यामध्ये चिपको आंदोलन सुरू केलं. तर यामध्ये एक सामाजिक सुधारक ज्यांचं नाव येतं त्यांचं नाव आहे सुंदरलाल बहुगुणा यांची एक यामध्ये सर्वात मोठी कॉन्ट्रीब्युशन्स आहे. सुंदरलाल बहुगुणा यांना थोडक्यामध्ये आंदोलनाचे चळवळीचे जनक असं देखील संबोधलं जातं. त्यामुळे हे जेवढे काही फिरून फिरून तुम्हाला विचारले येणारे प्रश्न आहेत ते देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या, तुम्हाला यावर देखील प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर प्रश्न नंबर 12 आपला, UNDP कोणत्या वर्षी मानव विकास अहवाल सादर केला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की 1990 मध्ये मानव विकास अहवाल सादर केला होता. त्यानंतरचा आपला प्रश्न 13वा, त्रावणकोर संस्थान भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याचा भाग आहे? त्रावणकोर संस्थान, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की केरळ या राज्याचा भाग आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न 14वा, खालीलपैकी कोणत्या राज्यात रिहंद धरणावरील पहिला तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की उत्तर प्रदेश या राज्यामध्ये जो आहे तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प आहे रिहंद धरणावरील. ऑप्शन ड या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या भाग 1 मधील आपण टॉप 14 क्वेश्चन्स आपण यामध्ये कव्हर केलेला आहे धर्मादाय आयुक्तालयासाठीचे, जे की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून येणाऱ्या अतिशय इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो. तर आपण पुढील सेशन्सपासून परिपूर्ण स्ट्रिक्टली IBS पॅटर्ननुसारचे आपण क्वेश्चन्स आपण कव्हर करणार आहोत आणि जे आपली काही रेकॉर्डेड किंवा लाईव्ह स्पेशल बॅच आहे या पदासाठीची, त्यामध्ये देखील आपण हे सर्व कंटेंट आपण अपलोड करणार आहोत मित्रांनो. त्यामुळे लगेचच्या लगेच आपली ॲप डाउनलोड करा, त्यामधला कोर्स मिळवून घ्या आणि चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.